नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सॅंडविच तर सगळेच खातात, पण आज आपण युनिक चकली सॅंडविच ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी भाजणी चकलीचं पीठ घेतलं आहे, टॅमॅटो, उकडलेला बटाटा, कांदा, काकडी, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता चकलीचं पीठ घालून घेऊ. थोडे थोडे पाणी घालून पिठाचा डो तयार करून घेऊ. पिठाचा डो तयार झालेला आहे. आपण ह्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊ. इकडे मी चकलीचा साचा घेतला आहे, त्याला आपण आता तेल लावून घेऊ आतून. साच्यामध्ये आपण आता चकलीचं पीठ भरून घेऊ. अशा चकल्या करून घ्यायच्या. अशा या चकल्या करून घ्यायच्या. मग त्या आपण आता तळून घेऊ. अशा तेलामध्ये तळून घ्यायच्या मंद आचेवर. आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. चला तर चकली सॅंडविच बनवायला सुरुवात करू. इकडे मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये चकली ठेवली आहे. त्याला आपण आता हिरवी चटणी लावून घेऊ. आपण आता त्याच्यावरती बटाटा घालून घेऊ, मग कांदा, टॅमॅटो, काकडी घालू. मग त्याच्यावरती चाट मसाला स्प्रिंकल करू, चवीनुसार मीठ, त्याच्यावरती टॅमॅटो केचप घालू, त्याच्यावरती एक चकली लावून घेऊ, मग सॉस लावून घेऊ आणि मग शेव. तयार आहे आपला चकली सॅंडविच.
माझी ही चकली सॅंडविच रेसिपी आवडल्यास व नवनवीन युनिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.